नमस्कार गाववाल्यानो आणि कोकणकरांनो, मी Manish Ghawali. रविवार म्हटलं की कॉलेज, शाळा आणि ऑफिसला सुट्टी असते. रविवार हा असा एक दिवस आहे जो उन्हाळा म्हणता येईल. मग काय, चला जाऊ नवीन ठिकाणी, नवीन अशी कोकणातील जागेला भेट देण्यासाठी. जेव्हा तुम्ही कोकणात कुठेही प्रवास करत असाल तर तुम्हाला सीमेवरील देवाचं दर्शन होतं. तिथे नमस्कार करून पुढचा प्रवास चालू करा. ज्या ठिकाणी आम्ही भेट देणार आहे ते ठिकाण म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील देवरुख गावातील सुंदर असं धरण आहे. त्या धरणाचं नाव पर्शराम धरण म्हणून ओळखलं जातं. या धरणाचं पाणी फिल्टर करून देवरुख गावाला पुरवण्यात येतं. चला मग धरणाचा आनंद घ्या.